परंतु तुम्ही बघा, राष्ट्रीय पातळीवरती, राज्य पातळीवरती ते आपल्याला सांगतात आम्हाला संसद रत्न खासदार म्हणून पुरस्कार मिळाला, परंतु संसद रत्न खासदार म्हणून ज्या वेळेस तुम्ही पुरस्कार सांगता, तुम्ही सांगता की महा देशामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न आम्ही तुम्हाला विचार सरकारला विचारले, परंतु प्रश्न फक्त विचारून उपयोग होत नाही, तर त्याचं उत्तर काय आलं आणि ते उत्तर जनतेपर्यंत पोहोचत नाही. आज मला खेद वाटतो की तुम्हाला संसद रत्न पुरस्कार मिळाला, परंतु माझ्या भिगवण मधून जी रेल्वे जाती ती रेल्वे अनेक वर्ष भिगवणला थांबत होती. अनेक माणसं, अनेक प्रवासी भिगवणवरून रेल्वेने प्रवास करत होते, ते मुंबईला जात होते, दिल्लीला जात होते, सोलापूरला जात होते. परंतु तुम्ही खासदार असताना, केंद्रामध्ये रेल्वेचं खातं असताना तुम्हाला भिगवणमध्ये रेल्वे का थांबत नाही याचं उत्तर माझ्या या इंदापूर तालुक्यातल्या व बारामती लोकसभेतल्या मतदारांना आपण दिलं पाहिजे. जर तुम्ही संसद रत्न म्हणून काम करता तर रेल्वे का थांबत नाही माझ्या भिगवणला? पूर्वी थांबत होती का ना रेल्वे? मग ही खासदाराची कामं नाहीत. कोणता राष्ट्रीय प्रकल्प या इंदापूरमध्ये किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आला हे तुम्ही जाहीर केलं पाहिजे. कुठंतरी जायचं, फोटो काढायचा, बाजारामध्ये जायचं, एखादा पदार्थ घ्यायचा, गावातल्या लोकांना भावनिक करायचं आणि लोकांना सांगायचं या वयामध्ये पवार साहेबांना एकटं पडण्याचं काम केलं. अरे माझा जर बाप असेल, तो जर वयोवृद्ध झाला असेल तर मी सुद्धा माझ्या बापाला सांगतो की तुम्ही जीवनामध्ये खूप कष्ट घेतलंय, अनेक वर्ष या महाराष्ट्रासाठी संघर्ष केलाय, आता पोरगा हाताखाली आलेला आहे. आणि पोरगा ज्यावेळेस हाताखाली येतो त्यावेळेस कारभार बापाने पोराच्या हातामध्ये द्यायचा असतो आणि त्याच्या चुका ह्या दुरुस्त करायसाठी त्याला साथ द्यायची असती, ना की आपल्या हट्टासाठी वाटुळं झालं तरी चालेल परंतु माझा हट्ट सोडणार नाही. ही भूमिका तुमची आडवी आली आणि म्हणून अजितदादांसारखं नेतृत्व हे आधुनिक महाराष्ट्राचा शाहू महाराज म्हणून आज अजितदादांना आपण बघितलं पाहिजे. शाहू महाराजांसारखं काम आज या महाराष्ट्रात अजितदादा करतायत. अनेक जातीच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार वाढवण्याचं काम दादा करताय. तुम्ही बघा, परवा झालेलं मंत्रिमंडळ जे अजितदादा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं, राष्ट्रवादी काँग्रेसने शपथविधी घेतला, त्यामध्ये जे मंत्रिमंडळ स्थापन राष्ट्रवादी काँग्रेसने मंत्र्यांची शपथ दिली त्यामध्ये भुजबळ साहेब माळी समाजाचे, त्यानंतर हसन मुश्रीफ साहेब हे मुस्लिम समाजाचे, संजय बनसोडे साहेब हे मागासवर्गीय समाजाचे, आदित्य तटकरे ह्या गवळी समाजाच्या, आत्राम साहेब हे आदिवासी समाजाचे, अशा वेगवेगळ्या जातीच्या समूहाला बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासण्याचं काम अजितदादा करतायत. धनगर समाजाला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये संधी द्यायची होती, परंतु जागेच्या अभावामुळे देता आली नाही. आणि म्हणून पंचाहत्तर वर्षामध्ये धनगर समाजाचा लोकसभेमध्ये खासदार गेला नव्हता. हेच अजितदादांनी ओळखलं आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून लोकसभेची परभणीची जागा दिली आणि तिथून धनगर समाजाचा लोकसभेतला पहिला खासदार जाण्यासाठी अजितदादांनी प्रयत्न केलेला आहे. अनेक समूहांना बरोबर घेतल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, देशाचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून अजितदादांचा हात बळकट केले पाहिजेत. पाणी, रस्ता, वीज ह्या ज्या प्रश्न आहेत ते अजितदादा तर चुटकेशीर सोडवतच असतात, परंतु देशाच्या लढाईमध्ये आपण असल्या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार न करता देश जगामध्ये जर मोठा झाला, देशाचं नेतृत्व जर जगामध्ये मोठं झालं तर तुमच्या आमच्या समस्या सुटत असतात. जीएसटी सारखा नरेंद्र मोदींनी कायदा आणला, जीएसटीच्या माध्यमातून अनेक चोऱ्या ज्या करणारे, उद्योगधंदे करणारे जे वर्ग होते त्या सगळ्यांना आळा बसवला आणि देशाच्या तिजोरीमध्ये जीएसटीच्या माध्यमातून महिन्याला एक लाख कोटीचा निधी तो देशाच्या तिजोरीमध्ये जात असतो. ही किमिया करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. तीनशे सत्तर सारखं कलम काश्मीर मधून उठवलं. जे काश्मीर भारताचा भाग आहे, भारताचं एक टोक आहे, त्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम होतं आणि तीनशे सत्तर कलम असताना भारताला अनेक अडचणी काश्मीरच्या विकासासाठी येत होत्या. भारताचा पैसा काश्मीरला जात होता, परंतु भारतीयांना तिथं इतरांना जमीन सुद्धा खरेदी करता येत नव्हती. अनेक कायदे असे होते की तिथं काश्मीरचे कायदे वेगळे आणि भारतातल्या इतर नागरिकांचे कायदे वेगळे. अनेक अशा समस्यांवरती एक मजबूत तोडगा काढण्यासाठी खंबीर नेतृत्व असावं लागतं आणि ते खंबीर नेतृत्व भारताला मिळालं, हे भारताचं सौभाग्य आहे. आणि म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी, जर तुमच्या आमच्या हिताचं काम करणारा माणूस असेल तर त्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे. तुम्ही एक उदाहरण बघा, नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपला गेले आणि लक्षद्वीपला जाऊन फक्त त्यांनी समुद्रामध्ये एक खुर्ची टाकली आणि खुर्चीवरती फोटो काढला आणि त्या मालदीपला काहीही न बोलता मालदीप सारखा देश संपूर्ण मोदींच्या चरणापाशी झुकला, तिथला पंतप्रधान झुकला, कोणालाही न बोलता इतर देशांना झुकवण्याची ताकद आपल्या या पंतप्रधानामध्ये आहे. आणि म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी की या गोष्टीसाठी आपल्याला सुनेत्रा वहिनींना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करायचंय. ना की इथला उमेदवार तुम्ही भावनिक झाला, तुम्ही कोणाच्या तरी टीव्ही चॅनलवरच्या छोट्या मोठ्या मुलाखती ऐकून वेगळा विचार करण्याचा प्रयत्न केला तर तुमची जर ही चूक झाली आणि सात तारखेला जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला तर तुमचा इथला चुकीचा गेलेला खासदार हा नरेंद्र मोदींच्या प्रत्येक निर्णयाला आडवा येणार आहे. तुमच्या अनेक असणाऱ्या चांगल्या धोरणांना तो विरोध करणार आहे. अशा प्रवृत्तीला आपल्याला वेळीच थोपावं लागेल आणि नरेंद्र मोदींचं हात बळकट करण्यासाठी वास्तविक पाहता देशाला जगामध्ये सन्मान मिळवून देणाऱ्या माणसाला खऱ्या अर्थानं बिनविरोध सरकार त्यांचं निवडून द्यायला पाहिजे. परंतु विरोधासाठी विरोध, हट्टासाठी हट्ट. एका बाजूला अजितदादा हे बहुजनांच्या कल्याणाचं काम करतायत, एका बाजूला अजितदादा हे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम करतात, महाराष्ट्राच्या हिताचं काम करतात, आणि एका बाजूला फक्त लेकीचा हट्ट पुरवायचा आणि नातूचा हट्ट पुरवायचा म्हणून महाविकास आघाडीची स्थापना आहे आणि महायुतीचा जन्म हा देशाच्या हिताचा आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की कुठेही भावनिक होऊ नका. आपल्या जर भावनिकता झाली तर निश्चितपणे तुमच्या मुलांचं भविष्य हे अंधारात येणार आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती की पहिल्यांदा देश आणि मग आपण. देश वाचला तर आपण वाचणार आहे. आणि म्हणून देश वाचवण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्या मनगटामध्ये आहे. आणि म्हणून सुनेत्रा वहिनींना दिलेलं मतदान हे नरेंद्र मोदींना जाणारं मतदान आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सुनेत्रा वहिनींना मोठ्या ताकदीनं विजयी करावा अशी विनंती करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या.